36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांचा गंगापूर तालुक्यातील पाचपीरवाडी, वरझाडी, गोकुळवाडी, टाकळवाडी, वरझाडी येथे भेट दिली असता वरझाडी येथे कामगारांना कामगार किटचे वाटप करण्यात आले. आमदार चव्हाण यांच्या हस्ते हे किटचे वाटप करण्यात आले. पाचपीरवाडी येथे आमदार सतीश चव्हाण यांचे आगमन झाल्यावर फटाके फोडून स्वागत करण्यात आले. यावेळी युवा राष्ट्रवादी नेते जयलाल नायमणे यांनी आमदार साहेबांची शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. नेते गावकऱ्यांनी गावकऱ्यांच्या समस्यांचा पाढा आमदार सतीश चव्हाण यांच्यासमोर वाचला. गावासाठी स्मशानभूमी, गुशिंगे वस्तीसाठी रस्ता तर ग्रामपंचायत कार्यालय बांधकामासाठी निधी अशा मागण्या आमदार सतीश चव्हाण यांच्याकडे केल्या. यावेळी आमदारांनी दिवाळीनंतर तुमच्या सर्व समस्या सोडवतो असं आश्वासन दिलं. यावेळी राष्ट्रवादीचे राज्य चिटणीस काळूसिंग नागलोत, जयसिंग सुलाणे, भाऊलाल सुंदरडे, सुपडसिंग जारवाल, शरद नायमणे, वाल्मिक नायमणे, नेहरू जारवाल आदींसह गावकरी, विशेषतः युवा महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी सर्व पक्षनेत्यांनी गावातून मोठ्या मताधिक्य लीड देण्याचं आमदारांना आश्वासन दिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विलास काळे पाटील यांनी केलं.
त्यांचा दौरा झंझावात चालू आहे गंगापूर खुलताबादमध्ये. त्यानिमित्त आज त्यांचा दौऱ्यात आज आपल्या पाचपीरवाडी गावामध्ये या ठिकाणी आलेला आहे. त्यानिमित्त सर्व मान्यवरांचं मी सर्व गावकऱ्याच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी मी जयलाल भाऊ नायमन यांना अशी विनंती करतो की त्यांनी सतीश भाऊचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.